खेड तालुक्यातील भरणे नाका येथील नवभारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज भरणे शाळेचा इयत्ता 10वीचा बोर्ड परीक्षेचा निकाल 96.93% इतका लागला असून यंदाच्या वर्षी प्रशालेची विद्यार्थिनी तृप्ती अनिल रेमजे हिनं 90.80% गुण मिळवत प्रशालेत प्रथम येण्याचा मान पटकावला. खेड तालुक्यातील आणि शहराजवळील भरणे नाका येथे असणाऱ्या नवभारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज भरणेनं नुकत्याच पार पडलेल्या SSC March 2024च्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं असून तब्बल 96.93% निकाल लागला आहे. यंदाच्या 10वीच्या परीक्षेत प्रशालेतून एकूण 163 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी 158 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून प्रशालेतील तृप्ती अनिल रमजे या विद्यार्थिनीनं 90.80% गुण मिळवून प्रथम, तर श्रेया विलास कुळे हिनं 90.60% गुण मिळवत द्वितीय, कपिल धनाजी मिरागणे यांना 88.20% गुण मिळवत तृतीय, सोहम मंगेश उतेकर 87.20% गुण मिळवत चौथा, सुरेखा गुरुप्रसाद मेस्त्री 85.80% गुण मिळवत पाचवा क्रमांक पटकावलाय. 10वीच्या परीक्षेत यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेडचे अध्यक्ष भीम गोवळकर साहेब, सचिव ॲडव्होकेट टुल डफळे, उपाध्यक्ष श्रीधर कांगणे साहेब, सहसचिव द भी धुमक साहेब, खजिनदार बैकर साहेब, शाळा समिती अध्यक्ष दत्ताशेठ बैकर, सर्व संस्था पदाधिकारी, प्राचार्य सोनवलकर सर, उपप्राचार्य सकपाळ, पर्यवेक्षक देवकाते, सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.